नमस्कार, आपण आहोत आझाद मैदानामध्ये. आझाद मैदानात लोकमित्र रमेश यशवंत हिंदूराव सदस्य आहेत मुरबाड तालुका शेतकरी संघ लिमिटेडचे, यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली भात खरेदी हंगाम दोन हजार वीस एकवीसमधील राहिलेल्या पाचशे शेतकऱ्यांना बोनस मिळावा या संदर्भात त्यांचं आंदोलन सुरू आहे. नेमका काय प्रकार आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. नेमका काय प्रकार आहे, आपण आंदोलनामध्ये आला आहात?
मुरबाड तालुका शेतकरी संघाने सन दोन हजार वीस एकवीसमध्ये आमचं तीन हजार दोनशे चोवीस शेतकऱ्यांचं भात घेतलं. मात्र त्यातील पाचशे शेतकऱ्यांचं भात एकतीस मार्चपर्यंत ऑनलाईन न झाल्यामुळे त्याची नोंदणी खरीप हंगामात झाली नाही. त्याची नोंदणी त्यांनी जुलै महिन्यात केली आणि जुलै महिन्यात रब्बी हंगामाला बोनस मिळत नाही. मात्र शेतकऱ्यांचं भात एकतीस मार्चपर्यंत घेतल्याने शेतकऱ्यांचा कोणताही दोष नसताना ते पाचशे शेतकरी लाखो रुपयाच्या लाभापासून वंचित राहिले. या वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही स्वराज्य भातपीक शेतकरी संघटनेच्या वतीने मी बाळू आरड, सुधाकर शेळके, गो गोपाळ पांडुरंग शेळके असे अनेक शेतकरी प्रथमतः हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलो. आम्हाला त्यावेळी अन्न नागरी पुरवठा मंत्री रवींद्र चव्हाण यांनी आश्वासन दिलं, तुम्हाला न्याय मिळेल. तदनंतर मागच्या वर्षीच्या हिवाळी अधिवेशनाला अन्न नागरिक नागरी पुरवठा छगन भुजबळ यांची भेट घेतली आंदोलनात. त्यांनी सांगितलं तुम्हाला न्याय मिळेल, तेही न्याय मिळाला नाही. शेवटी आम्ही आम्ही यावेळेला सव्वीस आठ सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानात आंदोलन केलं असता पुन्हा आमची अन्न नागरी पुरवठ्याच्या सचिवांनी भेट घेतली आणि याबाबतचा अहवाल शासनाकडे मागवलेला आहे. ठाणे जिल्हा मार्केटिंग अधिकारी, महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिंग अधिकारी यांनी याबाबतचा अहवाल शासनाकडे दिलेला आहे. तरी त्या दिलेल्या अहवालाच्या निर्देशाने जे शेतकरी लाभापासून वंचित आहेत त्यांना न्याय द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.